नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आपण थंडीसाठी झटपट अशी वडी बनवूया, अतिशय पौष्टिक अशी खजूर आणि अंजीरची, किंवा तुम्ही लाडू पण बनवू शकता. चला तर आपण बघूया काय काय साहित्य लागतं ते, आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला प्रमाण पण लक्षात येतं. आता मी हे 8 ते 10 अंजीर घेतले आणि 8 ते 10 हे पेन खजूर घेतले. हे छान पेन खजूर धुवून घेतली आधी आणि त्यानंतर मी हे 1 तासभर पाण्यात भिजत ठेवले. आता 1 तासानंतर बघायचं, अंजीर पण छान भिजले आणि खजूर पण छान भिजले. आपण खजूरचे बिया काढून टाकायच्या आणि हे सगळे तुकडे करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. आणि खजूर आणि अंजीर जे आपण भिजत घातलं होतं ते पाणीसुद्धा तुम्ही पिऊ शकता. आपल्याला याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही. आपण आता ते मिक्स करून मिक्सरमधून छान बारीक पेस्ट करून घेऊया. आता मी हे सगळं अर्धी अर्धी वाटी घेतली. मखाने अर्धी वाटी, बदाम अर्धी वाटी, काजू अर्धी वाटी, पिस्ता अर्धी वाटी, खसखस घेतली थोडीशी. आणि हे मखाने खसखस आधी भाजून घेतली, त्यानंतर मखाने भाजून घ्यायचे, त्यानंतर काजू बदाम छान भाजून घ्यायचे आणि आपण आता पिस्ता पण भाजून घेऊया. हे सगळं वेगळं वेगळं काढून ठेवायचं आपल्याला. आणि मनुकेसुद्धा आपण थोडेसे गरम करून घेणार आहोत, खूप नाही. आता हे मनुके पण आपण जे अंजीर आणि ते मिक्सरमधून काढले त्याच्यासोबत हे बारीक केले तरी चालते. आपण हे मगजबी पण थोडेसे गरम करून घेतले. त्याच कढईमध्ये मी 1 ते 1.5 चमचा तूप घातलं आणि आपण जे मिक्सरमधून एक खजूर आणि अंजीर पेस्ट केली ते घातली. छान मंद गॅसवरती 2-3 मिनिट परतून घेतलं. त्यानंतर मी हे मखाने पावडर घातलं त्याच्यामध्ये. छान घट्ट गोळा होईपर्यंत परतून घ्यायचं आपल्याला. आणि हे सगळं मिक्स करून मी फक्त मगजबी अख्खे ठेवले, बाकी सगळं मी हे जाडसर भरडून घेतलं, काजू, बदाम, पिस्ता, आणि हे आपण याच्यामध्ये मिक्स करूया. आपण जाडसर भरडून घेतलेले सगळे ड्रायफ्रूट घातले आणि जी भाजून घेतली होती खसखस त्यामधली आपण अर्धीच याच्यामध्ये घातली आणि अर्धी आपण जेव्हा रोल बनवू तेव्हा आपण लावून घेऊ. आता हे छान मिक्स करून घेऊ. मी 1 चमचाभर सुंठ पावडर घातलं आणि थोडं विलायची पावडर घातलं. छान घट्ट गोळा होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर थोडं थंड होऊ द्यायचं, तुपाचा हात लावून घ्यायचा आणि खाली बटर पेपरवरती थोडे खसखस लावून हा रोल तयार करून घ्यायचा. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एक अर्धा तास फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, पण फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाही आहे. छान अतिशय पौष्टिक असे आपले हे ड्रायफ्रूट लाडू तयार झाले आणि तुम्ही लहान मुलांना थंडीच्या दिवसात टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा तुम्ही प्रवासातही नेऊ शकता. सकाळी सकाळी एक चहासोबत जरी खाल्ला तरी अतिशय पौष्टिक आणि खूप हेल्दी असे हे लाडू आहे. तुम्ही लाडू वळू शकता किंवा गोल बर्फी बनवू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार हवा तो आकार देऊ शकता. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.